विरोधी पक्षांनी आपली भूमिका मांडली, काँग्रेसनं भूमिका मांडली विरोधी पक्ष म्हणून, पण एक थोडंसं असं विचित्र वाटलं की लोकसभा म्हणा, राज्यसभा म्हणा, गांधी घराण्यातल्या कोणी जास्त आपली भूमिका मांडली नाही किंवा जास्त कोण बोललं नाही, असं का असू शकेल? यामागची कारणं नेमकी काय असू शकतील?
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता खूप आहे, म्हणजे जगभरही आहे, भारतात आहे. असं असताना ते का बोलले नाहीत असाही प्रश्न येईल ना. तर म्हणून आज पंतप्रधान मोदी बोलले नाहीत, राहुल गांधी किंवा सोनिया गांधी बोलले नाहीत. मला असं वाटतं एक विश्लेषक म्हणून त्याचं कारण की हे जे बिल आहे ना, हे बिल मूलतः देशातल्या मायनॉरिटीज किंवा अल्पसंख्याक समाजाचं आहे, मुस्लिम समाजाशी संबंधित आहे. कारण वक्फ हे मुस्लिम समाजाशी संबंधित विषय आहे, हा इतर मायनॉरिटीजचा पण विषय नाही, पण इतर मायनॉरिटीजशी त्याचा संबंध आहे, एकूण लार्जर पॉप्युलेशनशी पण संबंध आहे. पण मुस्लिम समाजाशी संबंधित बिल आहे. त्याच्यानंतर या बिलामुळे नेमकं काय होणार आहे उद्या ताबडतोब याचा इमिजिएट अंदाज कोणालाही नाही, म्हणजे त्याला थोडा काळ जावा लागेल. म्हणजे लिटिगेशनमधल्या अनेक जमिनी मोकळ्या होतील, अनेक राज्यांमध्ये हा प्रश्न आहे, तेव्हा तिथल्या तिथल्या लोकसंख्येमध्ये काय होईल. जसं काही ठिकाणी अन्य धर्मियांनी पण पाठिंबा दिला या बिलाला, पण म्हणून त्यांच्या त्यांच्या राज्यात लगेच भारतीय जनता पक्षाला फायदा होईल असं नाही. म्हणून तिथे क्रॉस फिंगर्स किंवा थोडंसं कॉशस राहावं अशा पद्धतीने हे बिल गृहमंत्री अमित शहा किंवा किरेन रिजिजू यांच्यावर सोडण्यात आलं सरकारकडनं, आणि विरोधी पक्षामध्ये गोगोई बोलले आणि राहुल गांधी किंवा सोनिया गांधी बोलले नाहीत. कारण मला असं वाटतं की दोन्हीकडच्या शीर्षस्थ नेत्यांना याच्याबद्दलची साशंकता असावी की याचे अचूक परिणाम काय होतील. म्हणजे सिम्युलेट जरी केलं तरी याचा नेमका अंदाज येणार नाही कुठल्या राज्यात काय होईल, कारण वक्फची सगळी आकडेवारी दोन्ही पक्षांकडे आहे. म्हणजे असं नाही आहे, म्हणजे ओवैसींना देखील देशभरात वक्फच्या किती केसेस आहेत, किती जमिनी आहेत, त्यातली माणसं कोण आहेत, कोणाकडे किती संपत्ती आहे हे माहिती आहे. पण हे केल्यानंतर बिल त्याचा परिणाम काय होईल, कालांतराने ह्यातनं किती लोकांना दिलासा मिळेल आणि त्यातनं राजकारणावर काय परिणाम होईल याचा अचूक अंदाज कोणालाही आत्ता बांधता येईल असं मला वाटत नाही. आणि त्या कारणामुळेच एकदम टोकाचा जाऊन काहीतरी आत्ता लगेच बोलायला नको. त्यामुळे मला असं वाटतं की there is something in the offing सारखं यात आणखीनही काही गोष्टी घडतील का काय पुढे, म्हणून कदाचित प्रधानमंत्रीही बोलले नसावेत आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधीही ताबडतोब बोलल्या नसावेत असं मला वाटतं.
विशेष करून गांधी घराण्यातील लोकांनी आपले पत्ते राखून ठेवले असतील असं म्हणायला हरकत नाही या संपूर्ण पार्श्वभूमीवरती.
हे दोन्हीकडनं राखल्यासारखं मला वाटतंय आत्ता तरी, कारण सर्वोच्च फोरम तो आहे आणि तरीही ते बोलले नाहीत, याचा अर्थच तो आहे की काहीतरी आणखीन येण्याची अपेक्षा असावी असं मला वाटतं.
<laughs> अगदी अगदी बरोबर. हां, अपेक्षा आहे. बरं, या विधेयकाला दक्षिण भारतामध्ये अगदी तीव्र स्वरूपामध्ये विरोध झाला. अपवाद फक्त तेलुगू देसम.